Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि science. Life cycle of the star ह्या लेसनच्या अगदी आपण एंडकडे आलो आहो आणि ह्या लेसन नंतर आपला सिलेबस पण 8 स्टँडर्डचा सायन्सचा पूर्णपणे संपणार आहे आणि लवकरच आपण 9 स्टँडर्डचा सिलेबस पण सुरू करणार आहोत. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला DS learn with fun हा पण चॅनल आहे, त्याला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लाईफ सायकल ऑफ the स्टारमध्ये आज आपण बघणार आहोत end stage of the star. प्रत्येक गोष्ट, कुठलीही गोष्ट जन्माला येत असते, नंतर ती वाढत असते आणि शेवटी तिचा मृत्यू होत असतो. आपलं पण तेच आहे. आपला जन्म होतो, नंतर आपण मोठं होत असतो, सगळ्या प्रोसेस होतात, सगळ्या स्टेजेसमध्ये जात असतो आणि शेवटी एक वेळ अशी होते की एंड स्टेज होत असते आपल्या पण बॉडीची. आपल्याला काय होतं, हे जग सोडून जावं लागत असतं. तसं स्टारचं पण आहे. इव्होल्युशन ऑफ the star बघितलं, या ताऱ्यांचा जन्म कसा झाला तुम्ही बघितलं. इंट्रास्टेल्युलर क्लाउड्स आहे, या क्लाउड्सपासून हाय मास स्टार किंवा लो मास स्टार तयार होत असतात. मग त्याचं एक्सप्लोजन होतं, मग एक त्याच्यापासून व्हाईट ड्वार्फ किंवा तुमचा न्यूट्रॉन स्टार किंवा ब्लॅक होलसुद्धा तयार होत असतं. मग आता ह्या end stage of the star म्हणजे हे एंड स्टेज की जो व्हाईट ड्वार्फ आहे तो स्टार कसा तयार होत असतो हे आपल्याला बघायचं आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात महत्त्वाचं the end stages of the स्टारमध्ये आपण जाणून घेऊया. The higher the mass of the star, faster is the rate of evolution. जेवढं त्या ताऱ्याचं वजन, मास जे आहे ते जास्त असणार आहे, तितकी त्याची उत्क्रांती जी आहे, जशी माणसाची उत्क्रांती होत गेली त्या पद्धतीने त्या ताऱ्याचं जेवढं मास जास्त असणार आहे तेवढी त्याची उत्क्रांती ही अधिक गतीने होणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाची कन्सेप्ट आहे. Different stages during the evolution of the star, which is a path of evolution. How does evolution finally stop? मग ही इव्होल्युशन फायनली कसं स्टॉप होतं, हे इव्होल्युशन कशा पद्धतीने होत असतं, त्याच्या स्टेजेस काय आहे, चला सगळं समजून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. When the energy generation stop, the temperature decreases, causing the gas pressure to decrease. म्हणजे बघा, तुम्हाला सगळ्यांना सांगितलं की तुमचा जो तारा आहे त्या ताऱ्यामध्ये काय आहे, गॅसेस आहे. त्या गॅसेस कंटिन्युअस बर्न होत असतात. आपण आपल्या सूर्याचं उदाहरण घेऊया. या सूर्यामध्ये कंटिन्युअस हायड्रोजन बर्न होत असतो. बर्न होऊन होऊन पूर्ण हीट आणि लाईट आपल्या पृथ्वीला मिळत असते. पण ज्यावेळेस हा हायड्रोजन संपतो, मग हेलियम बर्न व्हायला सुरुवात होत असतो. हेलियम बर्न झाल्यानंतर मग एक वेळ अशी येते की पूर्ण जी एनर्जी जनरेशन आहे ती स्टॉप होत असते. मग त्यावेळेस टेम्परेचर काय होत असतं, त्या ताऱ्याचं डिग्रीज होत असतं आणि गॅस प्रेशर जे आहे ते सुद्धा डिग्रीज होत असतं. आणि मग त्यावेळेस काय होत असतं, तो जो स्टार आहे तो कॉन्ट्रॅक्ट व्हायला असा आकुंचित पावत होत असतो. Star contract, density decreases, and when this density is very high are generated which do not depend on the temperature of the gas. आणि मग एक वेळ अशी येत असते, एक वेळ अशी येत असते की ही जी डेन्सिटी आहे, when density decreases, when density is very high, some new types of pressure Are generated which do not depend on the temperature of the gas. त्यानंतर बघा काय होत असतं, in such case the gas pressure remains constant and it is independent after on the temperature. The energy generation stops completely, the temperature of the gas goes on decreasing. म्हणजे काय होत असतं ह्या केसमध्ये आपण समजून घेऊया. जरी त्याची जी डेन्सिटी आहे ती कमी झालेली आहे, खूप अधिक कमी झाली आहे, काही एक प्रकारचं प्रेशर अशा पद्धतीने तिथे निर्माण होत असतं. त्या प्रेशरमुळे काय होत असतं, टेम्परेचर कितीही कमी झालं, डेन्सिटी कितीच कमी झाली तर प्रेशर मात्र काय होत असतं, कॉन्स्टंट असतं. एनर्जी जनरेशन जरी थांबलं, टेम्परेचर जरी लो झालं, तुमची डेन्सिटी जरी लो झाली, पण प्रेशर काय होत असतं, एका स्टेजला प्रेशर काय होत असतं, कॉन्स्टंट होत असतं. मग असं काही नाही होत की तारा जे आहे की continuous contract relax contract contraction आणि एक्सपान्शन, म्हणजे तो तारा कधी कधी खूप मोठा होईल, कधी छोटा होईल, कधी खूप मोठा होईल, छोटा होईल, असं कंटिन्युअस त्याच्या आयुष्यामध्ये चालू नाही. एक स्टॅबिलिटी पाहिजे प्रत्येक गोष्टीला. जसं माणसाला पण आयुष्यामध्ये स्थिरता पाहिजे असते, स्टॅबिलिटी पाहिजे असते, तसं ताऱ्यांच्या बाबतीमध्ये पण आहे की एका अवस्थेनंतर त्याच्यामध्ये पण स्टॅबिलिटी येत असतं. ते प्रेशर काय असतं, ते कॉन्स्टंट होत असतं आणि तो जो तारा आहे त्याच्या साईजमध्ये पण वाढ होत नाही, कशामध्येच होत नाही, तो काय होत असतो, स्थिर होत असतो तो तारा एका विशिष्ट अवस्थेनंतर. ओके, आता त्या स्टारमध्ये काय झाले, ग्रॅव्हिटेशन फोर्समुळे म्हणजे टेम्परेचर कमी झालेले आहे, डेन्सिटी कमी झालेली आहे, एनर्जी फॉर्मेशन बंद झालं आहे. अशा केसमध्ये काय होत असतं, त्या स्टारला दुसरे गॅसेस येऊन मिळतात, प्रेशर कॉन्स्टंट होतं and there is a stability of the star remains intact or constant forever, call as the end stage of star. आणि त्याला काय म्हणणार आहोत, त्या ताऱ्याची एंड स्टेज. तिथे तारा काय होतं, त्याचं संपलेलं आहे, तिथे स्टॅबिलिटी त्याला आलेली आहे, त्यालाच आपण काय म्हणणार आहोत, एंड स्टेज. अशा कुठल्या कुठल्या एंड स्टेजेस आहे या ताऱ्यांच्या? There are three types of end stages or three ways of evolution depending on their initial mass. आपण ह्या थ्री स्टेजेस इथे बघणार आहोत. And the path of evolution and end stage of for all the stars the same group on the same. म्हणजे एखादा तारा सेम ग्रुपमध्ये असेल तर त्याची स्टार्टिंग स्टेज आणि त्याची एंडिंग स्टेज ही सेम असणार आहे. दुसरा तारा वेगळ्या गटामध्ये असेल तर त्याची स्टार्टिंग स्टेज आणि त्याच्या बाकीच्या ताऱ्यांची एंडिंग स्टेज ही काय असणार आहे, सेम असणार आहे. आता ह्या एंड स्टेजेस आहे आपण त्या समजून घेणार आहोत. End stages of stars having initial mass less than 8 times mass of the sun. सगळ्यात पहिली जी अवस्था आहे की जी तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे, की जी तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे, कारण हे साधं सुद्धा सायन्स नाही, हे जरा हाय लेवलचं सायन्स आहे. याच्यामध्ये या ताऱ्यांच्या बाबतीमध्ये हा तुम्हाला शक्यतो कोणालाही याची इन्फॉर्मेशन नाही आहे, त्याच्यामुळे ही नवीन इन्फॉर्मेशन आहे. तुम्ही एक इंटरेस्टिंग टॉपिक म्हणून शिकून घ्या आणि समजून घ्या आणि पेपरच्या दृष्टीने तर खूप महत्त्वाचं आहे. असे तारे की ज्यांचं जे मास आहे ते सूर्याच्या मासपेक्षा End stage of star having the initial mass less than 8 times of the mass of the sun. 8 पटीने ज्यांचं मास सूर्याच्या मासच्या 8 पटीपेक्षा मास कमी आहे, अशा ताऱ्यांचा मृत्यू कसा होत असतो, त्यांची एंड स्टेज काय आहे, चला समजून घेऊया. So student, stars in this group undergoes a huge explosion, huge एक्सप्लोजनमध्ये जात असतात and their radius increases by factors by 100 to 200 times. म्हणजे त्यांचा जो आकार आहे एक्सप्लोजनच्या वेळेस 100 ते 200 पटीने या ताऱ्यांचा आकार काय होत असतो, वाढत असतो. In this stage, and this stage is called as a red giant stage. Red giant stage आपण त्याला म्हणणार आहोत. And this name due to the large size of this star, so it is called as a red giant star, and due to the red color they are reddish color due to the low temperature. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही 9.2 पाठीमागे जा बरं जरा, 9.2 मध्ये डायग्राममध्ये दाखवलेलं आहे रेड जायंट स्टार. बघा आपला सूर्य किती छोटा दिसतोय त्या रेड जायंट स्टार समोर. हा तांबडा राक्षसी तारा याची स्टेज बघतो की ज्यांचं मास हे 8 टाइम्स कमी आहे सूर्याच्या मासपेक्षा. तर सगळ्यात पहिले तुम्हाला अजून एक डायग्राम दाखवलेली आहे की ज्या डायग्राममध्ये काय होत असतं, तुमचं इंट्रास्टेल्युलर क्लाउड्स आहे त्याच्यापासून दोन प्रकारचे तारे तयार होत आहे, एक हाय मास स्टार आणि एक लो मास स्टार. आपण लो मास स्टारचा विचार करतोय. लो मास स्टार त्याचं काय होतंय, लो मास स्टार पासून रेड जायंट स्टार तांबडा राक्षसी तारा तयार होतोय, त्याचं पुन्हा एक्सप्लोजन होतोय आणि एक्सप्लोजन होऊन शेवटी काय होतंय, तुमचा व्हाईट ड्वार्फ हा तयार होतोय. At the end of the evolution these stars explodes and their outer layer of gases get thrown out in the space. So student, that gas get thrown out, gas envelope is thrown out. उत्क्रांतीच्या शेवटच्या ज्या टप्प्यामध्ये ताऱ्यांचा काय होत असतो, विस्फोट होत असतो. त्या ताऱ्यांचं जे बाहेरील वायूंचं जे आवरण असतं ते दूर फेकलं जात असतं आणि आतील जो भाग आहे तो काय होत असतो, कॉन्ट्रॅक्ट होत असतो, आकुंचित होत असतो. See the diagram 19.7, 19.7 मध्ये हे तुम्हाला डिटेलमध्ये डायग्राम झालेली आहे. बघा, the out of gas envelope, ते जे गॅस एन्व्हलप आहे ते बाहेर फेकलेलं, ते दिसतंय तुम्हाला. The orange golden कलरचं तुम्हाला आउटर गॅसेस पण दिसतंय आणि मध्यभागी काय दिसतोय तुम्हाला, तो व्हाईट ड्वार्फ दिसतोय. The outer gases envelope which is thrown out during this formation of white dwarf which is at the center. म्हणजे बाहेरचे जे गॅसेसचं आवरण आहे ते बाहेर फेकलं जात असतं आणि मधला जो स्टार आहे तो असा कॉन्ट्रॅक्ट होत असतो आणि त्याच्यापासूनच काय तयार होत असतो, तुमचा व्हाईट ड्वार्फ स्टार जो आहे तो तयार होत असतो. मग तुम्ही 19.7 मध्ये जी डायग्राम आहे त्या डायग्रामचंच हे पुढे डिटेल एक्सप्लेनेशन आहे की जे असे तारे की ज्यांचं मास हे सूर्याच्या मासच्या 8 टाइम्स हे कमी आहे, मग त्या ताऱ्यांच्या बाबतीत कशा पद्धतीने त्या ताऱ्यांचा अंत होत असतो हेच आपण इथे समजून घेत आहोत. की पहिले 19.6 डायग्राम सगळ्यांनी नीट बघा की पहिले इंट्रास्टेल्युलर क्लाउड्स असतात, त्यांच्यापासून लो मास स्टार तयार होत असतात. मग त्यांच्यापासून रेड जायंट, एक तांबडा राक्षसी तारा तयार होत असतो. त्याला रेड जायंट स्टार का म्हणतात? Because its size is very big. And why it is called as a red giant? Because of low temperature its colours look like a red. त्याचं टेम्परेचर कमी झाल्यामुळे त्याचा रंग जो आहे तो लाल दिसत असतो, म्हणून त्याला रेड जायंट स्टार म्हणत असतो. Then there is a big explosion. Explosion होत असतं आणि एक्सप्लोजन झाल्यानंतर काय होत असतं? त्याचे जे आउटर गॅसेस आहे ते बाहेर फेकले जात असतात आणि मधला जो तारा आहे, रेड जायंट स्टार, तो आपला कॉन्ट्रॅक्ट होत असतो आणि त्याच्यापासून व्हाईट ड्वार्फ हा तयार होत असतो. So this is about the first. अशा पद्धतीने पहिला जो तारा आहे त्याचे एंड स्टेज अशा पद्धतीने होत असते. The inner part of contract and its size becomes similar to the size of the earth. So student, मग आता आपण बघितलं की बाहेरचे गॅसेस आहे ते बाहेर फेकले, ऑरेंज आणि गोल्डन कलरचं आउटर लेअर दिसते ते बाहेर फेकले. मग आतलं काय? तो जो इनर पार्ट असतो, the inner part get contracted and its size become similar to the size of earth. आपली पृथ्वी केवढी माहिती तुम्हाला? त्या पृथ्वीच्या साईज एवढं तो जो रेड जायंट स्टार आहे तो कॉन्ट्रॅक्ट होतो आणि तेवढा बनत असतो कमीत कमी. ॲक्च्युली रेड जायंट स्टार इतका मोठा असतो, सूर्यापेक्षा पण खूप मोठा असतो. तुम्ही त्या 19.2 डायग्राममध्ये बघितले की आपला सूर्य त्याच्यासमोर एवढा एवढा दिसतोय. हा रेड जायंट स्टार ज्यावेळेस त्याचं एक्सप्लोजन होत असतं तेव्हा ते बाहेर जे आउटर कव्हरिंग आहे ते बाहेर फेकलं गेलेलं आहे आणि तो मध्ये कॉन्ट्रॅक्ट होऊन त्याचा जो इनर पार्ट आहे तो एवढा कॉन्ट्रॅक्ट होतो की त्याचा जो आकार आहे तो आपल्या पृथ्वीच्या आकारा एवढा होत असतो. As the mass of the star is as much higher than that of the earth and the size similar to that of the earth. म्हणजे आतील जो भाग आहे तो आतील भाग पृथ्वीच्या आकारा एवढा असतो तिथे आणि त्याचं जे वस्तुमान आहे ते पृथ्वीच्या वस्तुमानापेक्षा खूप जास्त असल्याने त्यांची ताऱ्यांची काय होत असते? घनता वाढत असते, त्यांची डेन्सिटी वाढत असते. आणि तिथे काय होत असतं? इलेक्ट्रॉनमुळे निर्माण झालेला काय असतो, एक प्रेशर तिथे जनरेट, तिथे काय होत असतं? त्या ताऱ्यांची घनता खूप जास्त असते, मग इलेक्ट्रॉनमुळे काय होत असतं? एक प्रेशर तिथे निर्माण होतो, एक दाब निर्माण होत असतो आणि ते जे प्रेशर आहे ते प्रेशर जे निर्माण झालेलं आहे त्याच्यावरती तुमचं टेम्परेचर कमी झालंय की तुमची एनर्जी कमी झाली याचा काहीही परिणाम होत नाही. आणि त्या प्रेशरमुळे, त्या इलेक्ट्रॉनमुळे, त्या स्टेजमध्ये निर्माण झालेल्या प्रेशरमुळे काय होत असतं? त्या ताऱ्याचा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे तो काय होत असतो? बॅलन्स होत असतो. अनंत काळापर्यंत तो जो तारा आहे तो संतुलित स्टेबल स्टेजमध्ये तिथे राहत असतो. कळतंय तुम्हाला? एक्सप्लोजन झाल्यानंतर बाहेरचे जे गॅसेस आहे ते फेकले झाले, आतला कॉन्ट्रॅक्ट झाला, पृथ्वी एवढा झाला, मग त्याची घनता काय झाली? वाढली. परंतु तिथे काय झालं? इलेक्ट्रॉनिक प्रेशर निर्माण झालं आहे, त्याच्यामुळे काय झाली? त्या ताऱ्याला स्टॅबिलिटी येत असते आणि तिथेच त्याचा अनंत काळापर्यंत तो काय असतो? स्टेबल असतो, तिथेच त्याची ती एंड स्टेज असते. So student, in this state the pressure due to the electrons in the stars become independent on the temperature and able to balance the gravitational force forever. अनंत काळापर्यंत ग्रॅव्हिटेशनल फोर्स इथे बॅलन्स होत असतो. In this star it looks like a white dwarf. White dwarf सारखा तुम्हाला डायग्राममध्ये दिसतंय, व्हाईट ड्वार्फ सारखा तो दिसत असतो ड्यू टू Due to this small size it is call as a white dwarf. म्हणजे तो छोट्या साईजचा दिसत असतो आणि व्हाईट कलरचा दिसतोय म्हणून त्याला व्हाईट ड्वार्फ म्हणजे रेड जायंटचा काय झालं, एक्सप्लोजन झालं आणि त्याच्या छोटूसा व्हाईट ड्वार्फ तयार झालेला आहे. After this temperature it keeps decreasing but its size and mass remains unchanged forever. जरी त्याचं टेम्परेचर कमी झालं, जास्त झालं, परंतु त्याची जी साईज आणि त्याचा जो शेप आहे तो अनचेंज राहतो फॉर एव्हर, अनंत काळापर्यंत तसाच राहत असतो. So white dwarf is the end stage of star in this range. म्हणजे त्यांचा व्हाईट ड्वार्फ काय आहे, त्याची एंड स्टेप आहे, पुढे काहीही होत नाहीये. सो I think तुम्हाला हे क्लिअर झालं असेल की जे तारे की ज्यांचं मास सूर्याच्या मासच्या 8 टाइम्स कमी आहे, सूर्याच्या मासच्या 8 टाइम्स कमी आहे, 8 पटीने कमी आहे, त्या ताऱ्यांचं शेवटी काय होत असतं, पहिले इंट्रास्टेल्युलर क्लाउड, नंतर लो मास स्टार, नंतर त्याच्यापासून मोठा रेड जायंट महाराक्षसी तांबडा तारा तयार होत असतो, त्याच्यामध्ये एक्सप्लोजन होतो. एक्सप्लोजन झाल्यानंतर त्याचा जो आउटर पार्ट आहे तो असा बाहेर फेकला जात असतो, जो इनर पार्ट आहे तो अशा पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट होतो, पृथ्वी एवढा आकार होतो, त्याचं टेम्परेचर कमी होतं, त्याची घनता कमी होते. पण त्या स्टेजमध्ये मात्र होतं, in this state the pressure due to the electron in the star becomes, म्हणजे काय होत असतं, इलेक्ट्रॉनिक प्रेशर तिथे क्रिएट होत असतं आणि त्या इलेक्ट्रॉनिक प्रेशरमुळे काय होत असतं, टेम्परेचर कमी झालं, डेन्सिटी कमी झाली, काही हो, तिथे काय होत असते, त्या ताऱ्याला स्टॅबिलिटी येत असते आणि तो रेड जायंट स्टारचं व्हाईट ड्वार्फमध्ये इथे कन्व्हर्जन होत असतो. I think तुम्हाला interstellar cloud, low mass star, red giant, explosion and white dwarf हे सगळं सगळं छानपैकी इथे क्लिअर झालं असेल. आता एक do you know मध्ये एक इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन दिलेली आहे, ती तुम्हाला सांगते आणि आपण आजचा व्हिडिओ इथे संपवणार आहेत. अजून एक टॉपिक राहिलेला आहे, तो टॉपिक आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत की अजून काही तारे आहेत जे वेगवेगळ्या आकाराचे असतात, त्यांचा अंत कसा होत असतो ते पण आपण समजून घेणार आहोत. When our sun will becomes red giant, its diameter will increase so much that it will swallow Mercury, Venus. आपला जो सूर्य आहे, हा सूर्याचं ज्यावेळेस एक्सप्लोजन होईल आणि त्याचं रेड जायंट स्टार तयार होईल, पुन्हा एक्सप्लोजन होईल, त्यावेळेस तो इतका मोठा होईल, इतका मोठा होईल की तो मर्क्युरी आणि व्हेनस जो आहे त्याला गिळून टाकेल. तेवढं फक्त मर्क्युरी आणि व्हेनसला नाही गिळणार, तो पृथ्वीला पण गिळणार. म्हणजे आपलाच सूर्य मर्क्युरी, व्हेनस आणि पृथ्वीला गिळून टाकणार आहे. It required, पण ह्या गोष्टीला किती वर्ष लागणार आहे? It requires about 4 to 5 billion years to reach this stage. या स्टेजला आपल्याला पोहोचायला 4 to 5 billions म्हणजे 4 ते 5 अब्ज वर्ष लागणार आहे. येतं इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन. म्हणजे आपलाच सूर्य आपल्या पृथ्वीला संपवणार आहे, आपल्या सगळ्या प्लॅनेट्सला पण आपला सूर्य संपवणार आहे, ज्यावेळेस आपल्या सूर्याचा रेड जायंट स्टार हा तयार होणार आहे. सो I think तुम्हाला ही इंटरेस्टिंग माहिती आवडली असेल. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.